शेटफळ तालुका मोहोळ येथे सुर्वे कुटुंबाच्या वतीने जपली जाते सामाजिक बांधिलकी. आपल्या आई वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त हरिनाम जागर व सिद्धेश्वराच्या पावननगरीमध्ये येणाऱ्या भाविकांच्या पिण्याच्या पाण्याची सोय यांच्या वतीने करण्यात आली. दोन हजार लिटरच्या दोन टाक्या बसून त्यामध्ये पाणी सोडणे व आलेल्या भाविकांना पिण्याचे पाणी व हात धुण्याची सोय करण्यात आली. याचे उद्घाटन लोकशक्ती परिवाराचे सर्वेसर्वा मनोहरभाऊ डोंगरे यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं व दुसऱ्या टाकीचे उद्घाटन नानासाहेब पुजारी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कैलासवासी दत्तात्रय सुर्वे, सुशीला दत्तात्रय सुर्वे यांच्या स्मरणार्थ हा सामाजिक उपक्रम त्यांनी राबवला. त्याबद्दल ग्रामस्थ व भाविकांमधून त्यांचे कौतुक होत आहे. यावेळी नागनाथ सुर्वे सर, रमेश सुर्वे, पोपट सुर्वे, दादासाहेब लोखंडे या बंधूंनी राबवलेला हा उपक्रम खरोखर स्तुत्य असून हरिनाम जागर करून बारा वाजता फुले टाकण्यात आली. यावेळी हरिभक्त पारायण परमेश्वर गोडगे महाराज, उत्कृष्ट तबलावादक संतोष पाटील रोपळेकर, सिद्धेश्वर भजनी मंडळ व महिला भजनी मंडळ यांची उपस्थिती लक्षणीय होती. अनेक प्रकारचे अभंग, त्याचबरोबर गवळणी व भैरवी यामुळे या कार्यक्रमाला रंगत आली. भजनाचा कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांना अन्नदान करण्यात आले. यावेळी राजेंद्र खडके, कल्याण आबा वागज, शाहू खडके, कामराज भांगे, राजाराम बागज, अरुण भांगे, दशरथ भांगे, डॉक्टर सुरेश व्यवहारे, किसन शेळके, ब्रह्मदेव ताटे, विश्वनाथ गुंड, निवृत्ती चव्हाण, भिवा चव्हाण, राजभाऊ महामुनी, दिलीप वागज, संतोष डंके, नवनाथ वागज, सिंदेश्वर भांगे सर, भरत बापू वागज, तानाजी वागज, तानाजी चव्हाण, उत्तम गुंड हे उपस्थित होते. तर शेवटी आभार दयानंद सुर्वे यांनी मानले. V B P न्यूजसाठी संभाजी वागज, शेटफळ.